आरोप करताना कुठल्या लेवलला आरोप केले पाहिजे हे तर पाहिलं पाहिजे. मी संवेदनशील आहे, मला सहन करण्याची खूप ताकद आहे. आता माझ्या एवढी ताकद तुमची आहे का सहन करण्याची, का यांची आहे का?
नाही, त्या बाबतीत तुमची इमेज तशीच आहे की तुम्ही सहजपणे घेता अनेक गोष्टी.
त्यामुळे त्यामुळे मी कधी कोणावरही रिॲक्ट होत नाही आणि याचं फळ मला, मी शांत राहणं, आपलं काम करणं, आपला फोकस कामावर केंद्रित करणं आणि लोकांमध्ये लोकांना न्याय देणं, हे केल्यामुळे हे आपण दैदिप्यमान असं यश पाहतोय. त्यामुळे याच्यापेक्षा मला जास्त काय बोलायचं नाही.
बिलकुल अगदी सविस्तर तुम्ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण आता 100 दिवसांच्या ह्या सगळ्या काम जो कारभार आहे त्याच्याकडे वळूयात. जून 2022ला तुमच्या नेतृत्वाखाली जे सरकार आलं होतं त्याचे 100 दिवस आणि या सरकारचे 100 दिवस, पहिले जे 100 दिवस, यामध्ये काय फरक जाणवतो? काय काय महत्वाची कामं या 100 दिवसात झाली?
आमच्या 100 दिवस आणि हे 100 दिवस एकच आहे, सरकार एकच आहे, टीम तीच आहे, गाडी तीच आहे.
मुख्यमंत्री वेगळे आहेत.
मुख्यमंत्री आम्ही तेव्हाही मुख्यमंत्री म्हणून आम्ही कधी वागलो नाही, आम्ही टीम म्हणून काम केलं. आता आम्ही 3 शिफ्टमध्ये काम करतो, हे देवेंद्रजींनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे तेव्हाही मी तेच करत होतो.
तेव्हाचे 100 दिवस आणि आताच्या 100 दिवसात काय सांगाल?
तेव्हा आम्ही तुम्हाला मी सांगतो ना, आम्ही या राज्यामध्ये समृद्धी महामार्ग, पुन्हा मी सांगतो तुम्हाला, उजळणी करतो, अटल सेतू, कोस्टल हायवे, मेट्रोची थांबलेली कामं, कारशेडची थांबलेली कामं, मुंबई मिसिंग लिंक, हे सगळे आम्ही प्रकल्प मार्गी लावले. म्हणजे road connectivity, rail connectivity, port connectivity आणि एअर कनेक्टिव्हिटी. म्हणजे आम्ही आता सेकंड विमानतळ बांधतोय, झालं जवळ 2-3 महिन्यामध्ये होईल. तिसरं पालघरला भाग करतोय. जे सुरुवात केली आम्ही 2022ला, त्यामध्ये हे सगळे ज्या कनेक्टिव्हिटी आहेत, शेवटी बघा आपल्याकडे लोक केव्हा येतात, उद्योजक, तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, तुमच्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी पाहिजे, तुमच्याकडे स्किल मॅनपॉवर पाहिजे, तुमच्याकडे हेल्दी वातावरण पाहिजे, तुमच्याकडे सिंगल विंडो क्लिअरन्स पाहिजे. आज आम्ही जे काम केलं त्यामुळे इंडस्ट्री आली. मी दावोसला गेलो 2 वेळा, 7-8 लाख कोटीचे MOU sign केले. 70 to 80% conversion आहे. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी आणि आमचे उद्योगमंत्री उदय सामंत गेले, 15 लाख कोटीचे MOU, म्हणजे हे तुम्हाला 100 दिवसातलं सिमिलरिटी सांगतो.
MOU करून.
15-20 लाख लोकांना रोजगार मिळणार. ही लोक काय येत आहेत तर आता तर समजा 2.5 वर्ष 3 वर्ष होतील, पण तेव्हा तर आमचं सरकार नवीन होतं, परंतु तरी सुद्धा आमच्या सरकारवर त्यांनी विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून हे सगळे करारनामे केले, त्याचं एक्झिक्युशन आम्ही केलं ताबडतोब फटाफट. ज्याला कोणी मगाशी एक मला फ्रेम दिला माणूस तिथे, त्याचं एक छोटं काहीतरी काम होतं रस्त्याचं,
खाली.
तर असे छोटे छोटे विषय पण आम्ही ॲड्रेस केले ॲज अ CM म्हणून. कारण शेवटी तुम्हाला आणि आम्ही सिंचनाचे शेतकऱ्यांचे प्रश्न, अगोदरच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये 3 का 4 सुप्रमा दिल्या होत्या, आमच्या वेळेस 150 सुप्रमा दिल्या. मी आणि देवेंद्रजी जेव्हा पहिल्या सुरुवातीला दोघांनी शपथ घेतली तर पहिला काय आम्ही निर्णय घेतला, मराठवाडा वॉटर ग्रीड, विदर्भातला जे नदीजोड प्रकल्प, सिंचनाचे 150 प्रकल्प आम्ही मंजूर केले. लाखो हेक्टर जमीन आता ओलिताखाली येणार आहे. हे असे जे प्राधान्याने आम्ही हे सोडवले प्रश्न. आम्ही आरोग्याला फोकस केलं. आता स्मार्ट PSC आम्ही करतोय, मॉडेल स्कूल आम्ही करतोय.